ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आप्पासाहेब तांबे यांना विद्यार्थी पुरवणाऱ्या संस्थेची चौकशी करावी, इचलकरंजीकडून मागणी आली पुढे. श्रद्धा अकॅडमीचे मालक आप्पासाहेब तांबे आणि त्यांच्या अकॅडमीच्या सर्वेसर्वा तथा अकॅडमीच्या उत्तराधिकारी मानल्या जात असलेल्या सुप्रिया कौंदाडे यांना विद्यार्थी पुरवणाऱ्या शिक्षण संस्थेची चौकशी झाली पाहिजे, अशी मागणी यश यादव या विद्यार्थ्याच्या घातपातानंतर पुढे आली आहे. हे प्रकरण हाताळण्यासाठी भाजप नेते किरीट सोमय्या यांचे शिक्षण विभागाने मार्गदर्शन घ्यावे, असंही लोक बोलत आहेत.
टॉपर विद्यार्थी शोधायचे, त्यांना गळाला लावायचं, पन्नास टक्के फी माफ करतो असं आमिष दाखवून प्रवेश घ्यायला लावायचा आणि हे विद्यार्थी आपल्या अकॅडमीत शिकले अशी होर्डिंग लावून जाहिरातबाजी करायची. या जाहिरातीला भुलून अन्य जिल्ह्यातील पालकांना आकर्षित करणं हा गेली अनेक वर्षापासून आप्पासाहेब तांबे यांचा उद्योग सुरू आहे. या कामात त्यांना अकॅडमीच्या उत्तराधिकारी असे मानले जात असलेल्या सुप्रिया कौंदाडे यांचं चांगलं मार्गदर्शन मिळतं असे लोक आता उघडपणे बोलत आहेत. दरम्यान या अकॅडमीला बेकायदेशीर विद्यार्थी पुरवणाऱ्या बदल्यात प्रति विद्यार्थी वीस ते पंचवीस हजार रुपये संस्था चालकाला तांबे यांच्याकडून न चुकता दिले जात असल्याचं बोललं जात आहे. बोगस विद्यार्थी पुरवणाऱ्याला या संस्था चालकांची ईडीकडून चौकशी झाली पाहिजे. हे प्रकरण हाताळण्यासाठी भाजप नेते किरीट सोमय्या यांचे शिक्षण विभागाने मार्गदर्शन घ्यावं असंही लोक बोलत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांजे, इचलकरंजी.